झाला का चहा वगैरे सर्वांचा? या थोडा वेळ सगळ्यांनी लाईव्हला. मी जास्त लाईव्ह घेत नाही, पंधरा दिवसातून महिन्यातून एकदाच घेते. नमस्कार, welcome. आल्याबद्दल खूप खूप धन्यवाद, मनापासून धन्यवाद. झाला का चहा वगैरे? मराठीमध्ये मेसेज करा, नाही तर हिंदीमध्ये करा. तुमच्या ताईला इतकं इंग्लिश येत नाही हो. <laughs> हो का?
तेरे बिन अधूरी है दर्द बेखुदी मेरी, तेरी आशिकी ने मारा, तू है जिंदगी मेरी.
हॅलो. हॅलो. लाईक केल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. बोला थोडा, दहा पंधरा मिनटं फक्त लाईव्ह असते. मेसेज करा पटापट. हॅलो. सॉरी हा, कॉल पण मध्येच येतो. आता मी काय करणार आहे? आधी लाईव्ह चालू केली तर काय प्रॉब्लेम येत होता काय माहिती. कैसे हाथ में ताई? अरे रे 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 रे, ठीक है ठीक है, हिंदी में समझ जाती हूँ, लेकिन अंग्रेजी समझ नहीं पाऊँगी. आप हिंदी में मैसेज करिए, चलेगा, कोई प्रॉब्लम नहीं है. कैसे हो आप?
मी बरी आहे, तुम्ही कशा आहात? बरी नाही तरी मी बरीच सांगते. सध्या इतकी डाऊन आहे ना तब्येत, तरी बरीच सांगते मी. मी नाशिकवरून आहे, नाशिक. नाशिकच्या पुढे मनमाड, मनमाडच्या पुढे मालेगाव. मालेगाव नाव ऐकलेलं असेल तुम्ही. मालेगाव आमचं खूप फेमस गाव आहे. खूपच जास्त फेमस गाव आहे मालेगाव. ऐकलं आहे का नाव? आल्याबद्दल खरंच मनापासून धन्यवाद, लाईव्हला आल्याबद्दल. कधी कधी ना माणसाच्या आयुष्यात काही गोष्टी म्हणजे असं विचार करतो ना, उशीर होऊन जातो काही गोष्टी विचार करायला. हो, बघते मी बी सगळे व्हिडिओ बघते. हेलो दीदी, welcome. आने के लिए बहुत बहुत धन्यवाद. दिल से धन्यवाद आपका आने के लिए. लाइक करने के लिए भी धन्यवाद. एक दूसरे को ऐसे ही सपोर्ट करते रहिए. कभी कभी ज़िंदगी में ना कुछ फैसले बहुत बहुत लेट हो जाते हैं. आणि ते बोलतात ना, काही लोकांची सवय राहते स्वप्न बघायचं, नंतर ते साकार करतात. पण माझं असं होतं की मी कधी स्वप्न बघतच नव्हती. स्वप्न मी आयुष्यात पहिल्यांदा बघितलं, पण ते सक्सेस होणार की नाही होणार त्याचा जरा आता विचार पडला आहे मला, कारण तब्येत साथ देत नाही आहे ना. आज सकाळपासून तेच टेन्शन चाललं आहे डोक्यामध्ये. सुबह से मैं वही सोच रही हूँ. आप कैसी हो दीदी?
कारण कसं राहतं, काही काही गोष्टीचं ना वेळेवर निर्णय घ्या आणि वेळेवर ते पूर्ण करा. दीदी, आजकल आप मेरी वीडियो नहीं देखते? नहीं दीदी, मेरी ना तबीयत थोड़ी नरम गरम है, थोड़ा आगे पीछे हो हो सकता है, लेकिन मैं हर किसी की वीडियो देखती हूँ. प्रशांत पाटील, नमस्कार दादा. आल्याबद्दल खूप खूप धन्यवाद दादा. दीदी, क्या हुआ है आपको? मेरी तीन महीने से तबीयत ठीक नहीं है. मुझे खुद पता नहीं चल रहा है कि मुझे हो क्या रहा है. दवाई भी ले रही हूँ, फिर भी आराम नहीं हो रहा है. सुबह से मेरे को मतलब समझ में नहीं आ रहा है हो क्या रहा है. <laughs> दवाखाना जाती हूँ, दवाई लेके आती हूँ, फिर भी मतलब आराम ही नहीं हो रहा है. जब भी मुझे थोड़ा आराम होता है तो थोड़े से रील्स वगैरह बना लेती हूँ और वही अपलोड करती हूँ. ऐसे कंटिन्यू मैं बना रोज़ नहीं बनाती है. और पे मतलब गए साल में ना मेरी आवाज़ पे ज़्यादातर वीडियो रहती थी, लेकिन आज दो महीने से तबीयत सही नहीं है ना, उसकी वजह से. लाईक डन, धन्यवाद. आने के लिए धन्यवाद और लाइक करने के लिए भी धन्यवाद. और मैं हर किसी की वीडियो याद से देखती हूँ. थोड़ा आगे पीछे हो सकता है, मैं अगर भूल जाती हूँ तो आप याद कर लो, क्योंकि रिप्लाई तो मैं तुरंत देती हूँ. दीदी, पूजा पाठ का काम करो. है देखो, मेरा मेरी एक ऐसी सोच है ना कि मंदिर में जाना ज़रूरी नहीं है. अगर आपके दिल में दूसरों के लिए दया है ना, तो भगवान आपको मिल गए. दिल में दया, दूसरों का मान सम्मान करने के अगर आप में हुनर है तो आपको मंदिर में जाने की ज़रूरत नहीं है. और आप दिन रात अगर मंदिर में जाके बैठते हो और सामने वाले इंसान को आप थोड़ा भी मतलब इज्जत दे नहीं सकते, तो आप पूजा पाठ करके कोई मतलब नहीं है. ज़रूरी नहीं है कि मंदिर में ही जाना चाहिए. अभी मेरे मालूम है आपको, नौ दिन के उपवास है मेरे नवरात्रि के, और मैं दिल से करती हूँ. नवरात्रि के नौ दिन के उपवास है मेरे. <coughs> मैं मंदिर में ज़्यादा जाती नहीं है, लेकिन मानती बहुत हूँ, भगवान पे विश्वास है मुझे. और मैं जो भी सोचती हूँ ना तो होता है. जो भी मैं बोलूँ कि नहीं, मुझे कुछ करना है.
काही विचार करू नका, चांगलं होईल. विचार म्हणजे म्हणजे मला ना एका गोष्टीचं वाईट वाटतं की वीस वर्ष मी दुसऱ्यांसाठी जगत आली आणि आज पहिल्यांदा मी स्वतःसाठी म्हणजे जगायचा विचार केला तर तब्येत साथ देत नाही आहे मला. जेव्हा दुसऱ्यांसाठी जगत होते ना तेव्हा खणखणीत होते मी. आणि आज पण माझे माझ्या मनामध्ये तेच आहे, मी स्वतःपेक्षा मी दुसऱ्यांचा विचार जास्त करते. आणि ते बोलतात ना, माणसाच्या रक्तात जर गुण असला ना तो तो गुण कधी जात नसतो. हाय कविता ताई, welcome ताई. लाईव्हला आल्याबद्दल खूप खूप धन्यवाद ताई आल्याबद्दल. चहा वगैरे झाला का सर्वांचा? आणि काही लोकांचा कसा स्वभाव राहतो, कोणाचं चांगलं होत असलं तर ते बघवत नाही. मला ती पहिल्यापासून सवय नाही आहे. मी देवाला नेहमी सांगते की दुसऱ्यांचं आधी चांगलं कर, नंतर माझं चांगलं कर. आणि लहानपणापासूनच आहे माझी हे विचार की आधी दुसऱ्यांचं चांगलं करा, नंतर माझं. स्व पण आज माझं एक स्वप्न आहे छोटंसं की घर तर मला आहे, दोन्ही साईडला घर आहे, आईवडिलांचं आहे, सासू सासऱ्यांचं आहे, पण मला स्वतःचं झोपडं का असे ना स्वतःचं बांधायचं आहे. शेवटच्या क्षणाच्या आधी का असे ना पण मला बांधायचं आहे स्वतःचं, की मी हक्कानं सांगेल की ते घर माझं आहे. आणि पहिल्यांदा मी हे स्वप्न बघितलं आहे. ते पूर्ण होणार की नाही होणार माहीत नाही आहे, पण माझी असंच सर्वांनी एकमेकाला सपोर्ट करत राहा. आणि आल्याबद्दल खरंच मनापासून धन्यवाद. काय झालं ताई? काय नाही हो ताई, <laughs> काही झालं नाही आहे. तब्येतीचा थोडा प्रॉब्लेम, तीन महिन्यापासून बरंच वाटत नाही आहे. गोळ्या घेऊन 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 बोर झाली मी. मराठीमध्ये मेसेज करा, नाही तर हिंदीमध्ये मेसेज करा प्लीज सर्वांनी.
टेन्शन नका घेऊ ताई, ओके. आणि पण मला एका गोष्टीचा खूप आनंद आहे हा, की यूट्यूबवर आल्यापासून जी फॅमिली भेटली आहे ना मला, खरंच मी मनापासून सगळ्यांचे आभार मानते. खरंच मला म्हणजे असं एकटं वाटतच नाही आता, कारण आईवडील गेल्याच्या नंतर ना मला खूप एकटं एकटं वाटायचं, पण आज मला एकटं एकटं अजिबात वाटत नाही. एवढी फॅमिली आहे, यूट्यूब फॅमिली आहे, दादा आहेत, ताई आहेत, आई पण आहेत काहीतरी. एकटी आहे असं म्हणजे बोलायला जागाच नाही आहे सध्या. आणि ह्या गोष्टीचा तर मला खूप आनंद आहे, खूप खूप आनंद वाटतो. कारण प्रत्येक गोष्ट पैशाने भेटत नसते हो. विचारणारे कोणी चार माणसं असले ना, ती खरी कमाई आहे आपली. पैसा काय आज आहे उद्या नाही आहे. पैसा यायला पण वेळ लागत नाही आणि जायला पण वेळ लागत नाही. धन्यवाद. आई वडील गेल्याच्या नंतर खरंच मला खूप एकटं एकटं वाटायचं, पण आज मला सांगते मी दोन वर्षापासून यूट्यूबवर आली ना मी, मला एकटं अजिबात वाटत नाही. इतकी मोठी फॅमिली आहे आपली, पूर्ण यूट्यूब फॅमिलीचे मी खरंच मनापासून आभार मानते. आणि सर्वांनी खरंच सांगते, आज सकाळपासून तुम्हाला सांगू ना, इतकी तब्येत माझी खराब झाली, म्हणजे मला काहीच म्हणजे सुचतच नव्हतं काही. बरोबर आहे ताई, माझेही घरचे मला सपोर्ट करत नाही, ते ते देखील ते, तरी मी मेहनत करत आहे. आणि मेहनत केलीच पाहिजे, मेहनतीशिवाय फळ नसतं. मेहनत करा, फळ भेटणार नाही भेटणार ते वेळेवर सोडून द्यायचं. आणि फळ भेटेल याची अपेक्षा ठेवायचीच नाही. फक्त आपलं जे कष्ट आहे, मेहनत आहे ती तुम्ही मनापासून करा. आणि त्याच्यासाठी तुम्ही ना, बोलते ना मी, इतकी मेहनत करा ना की त्याच्यात तुम्हाला यश मिळालंच पाहिजे.
लेट पण थेट भेटतं नक्की फळ. आणि ह्या जगामध्ये ना असं सुखी माणूस तुम्हाला कुठंच बघायला भेटणार नाही. प्रत्येकाचे मोठे मोठे प्रॉब्लेम असतातच, म्हणून कोणाला असं पाडून घालून कधी बोलू नये, कोणाचा अपमान पण कधी करू नये. जाताना माणूस सोबत काय घेऊन जाणार आहे? वाईट असला तरी त्याला शेवटच्या क्षणाला चांगलंच बोलतात सगळे. पण आपण जेव्हा आरशासमोर उभं राहतो तर आपल्याला कळतं ना की आपण कसे आहोत. त्या गोष्टी त्यासाठी तरी आपण दुसऱ्यांना घालून पाडून, काही लोकांना टॉन्टमध्ये बोलायची खूप घाणेरडी सवय असते, टोमणं देऊन बोलणं. दादा आलेले आहे ना, चार दिवस झाले. मी नवीन व्हिडिओ माझ्या आवाजातच भरपूर व्हिडिओ अपलोड केले, तुम्ही बघितलेच नाही आहे. आणि आता सध्या मी ना म्हणजे मिक्स बनवते, म्हणजे कधी फोटोवर पण टाकते, कधी माझ्या आवाजात टाकते. भरपूर टाकलेले आहेत दादा, तुम्ही बघा, नक्की बघा, माझ्या आवाजात पण आहेत व्हिडिओ. आणि तुम्हाला सांगू का, मला खरं ना माझ्या आवाजामध्ये व्हिडिओ बनवायला आवडतात, दुसऱ्यांच्या डबिंगमध्ये पण. मग कसं आहे, पब्लिकच्या आवडीनुसार आपल्याला काम करावं लागतं. पब्लिकला रिअल आवाज नको आहे, डबिंगच्या आवाजावर व्हिडिओ जास्त आवडतात. मग मी पण म्हणजे कसं ते बघून वगैरे त्या हिशोबाने चालते, दुसरं काही नाही. कोणाला सुविचार आवडता त्या हिशोबाने व्हिडिओ टाकावा लागता. भरपूर व्हिडिओ टाकलेले आहे दादा, तुम्ही नक्की बघा ते, तुम्ही बघितले नसाल अजून. दादा मी दिवसातून ना चार व्हिडिओ अपलोड करते, सकाळी, दुपारी, संध्याकाळी. तीन चार व्हिडिओ असतात रोजचे माझे वेगळे वेगळे. एखादा फोटोवर असतो, दोन एक माझ्या आवाजात असतात आणि एखादा डबिंगवर कदाचित बनवून टाकते मी, कारण पब्लिकला आवडतं त्या हिशोबानेच काम करावं लागतं आहे. आपल्या आवडीवर पण काही नसतं. माझी आवड तर एकच आहे की मला माझ्या आवाजात बनवायला आवडतो व्हिडिओ. <laughs> मला माझ्या आवाजात खूप आवडतो व्हिडिओ बन पाहिजे ना, तरी मी सगळं मिक्स मसाला करते.
आणि सकाळी तुम्हाला सांगू, सात ते आठ, साडेआठ इतक्या टायमामध्येच माझा व्हिडिओ मी अपलोड करते सकाळी. आणि आल्याबद्दल खरंच सर्वांचं मनापासून धन्यवाद. हा, वेळात वेळ काढून तुम्ही लाईव्हला आले, खूप खूप धन्यवाद सर्वांचं. पण माझ्या आवाजात व्हिडिओ खरंच चांगले वाटतं का सांगा तर जरा. माझ्या आवाजात व्हिडिओ चांगले वाटतं का? कमेंट करून सांगा प्लीज. हो का? खूप खूप धन्यवाद. सांगा जरा प्लीज, माझ्या आवाजातले व्हिडिओ चांगले वाटता का? धन्यवाद. <laughs> आता सध्या ना बोलते ना, थोडंसं असं म्हणजे मला एक सपोर्ट नाही आहे. तो जर सपोर्ट मला मिळाला ना, खरंच सांगते, कॉमेडी माझे कॉमेडी बोला, सुविचार बोला, माझ्याकडे इतके आहेत ना, पण थोडंसं बोलतात ना कुठंतरी हे कमी आहे. <laughs> त्याच्यामुळे थोडंसं असं विचार करून बनवावं लागतात व्हिडिओ. पुन्हा एकदा सर्वांचा मनापासून धन्यवाद आल्याबद्दल, वेळात वेळ काढून. आणि सर्वांनी एकमेकाला असा सपोर्ट करत चला. हे ना आमच्या घराच्या मागे छोटंसं गार्डन तयार केलं आहे आम्ही. हे बघा.
तेरे बिन अधूरी है दर्द बेखुदी में।
हॅलो. निघता. सर्वांचं मनापासून धन्यवाद. मी लाईव्ह बंद करते. केव्हा कॉल येतोय मला, व्हॉट्सअपला काहीतरी मेसेज टाकलेले आहे, फोटो बघायचे. <laughs> ओके बाय. टाका मेसेज टाका सर्वांनी. आणि आल्याबद्दल खरंच मनापासून धन्यवाद. लाईव्ह पण मी रोज घेत नाही आहे. लाईव्ह मी पंधरा दिवसातून नाही तर महिन्यातून एकदाच घेते.